Straight to the point.
मेरे को रूल्स पता है, इसीलिए आप अभी मेरे को रूल्स समझाने मत बैठना. उसमें चार लॉक लगा दो, लेकिन लॉक करो.
बहुत जोर से बोल रहे हैं आप, ताला लगा दें।
अरे लॉक करो.
कौन बनेगा करोडपतीमध्ये तो मुलगा आहे, मग त्या मुलाला दोष देण्यात काय पॉईंट आहे का? आपल्या इथं आपण लहानपणापासून अ, एखाद्या मुलामध्ये टॅलेंट असेल ना, तर त्याचा बाजार मांडतो आपण. मुलाच्यात एक टॅलेंट असेल ना, तर त्याची वाट लावतो, मग तो ॲरेगंट बनतो.
म्हणजे सर, या दोन्ही बालकलाकारांना त्याच्यासोबत काम करण्याचा, त्यांना दिग्दर्शन करणं ते सोपं होतं का, नेमकं काय अवघड होतं? त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा आहे?
नाही, मी एक तर ना नॉर्मली ज्या वेळेला आपण सिनेमे करतो की बाल कलाकार असतात ना, तर आपणच त्यांना ना मोठ्यांसारखं बोलायला लावतो. म्हणजे कित्येक वेळा, आता हा विषयांतर आहे थोडंसं, ते जे आता त्या जसं कौन बनेगा करोडपतीमध्ये तो मुलगा आहे, मग त्या मुलाला दोष देण्यात काय पॉईंट आहे का? लोकांना एवढं माहिती आहे की ते मूल आहे, त्याला तुम्हीच घडवलायत ना तसा, तर त्याच्या मागची भावना बघा. तर आपल्याकडे मुलं काम करतात ना नॉर्मली, तर ते थोडंसं नॉर्मली नॅचरली बोलत नाहीत किंवा त्यांना जरा त्यांच्या तोंडी अशी जरा कठीण कठीण वाक्य दिली जातात. मी ह्यांना खूपच कलोक्युअल, जसं नॉर्मल बोलतात तसंच बोलायला दिलेलं मी. म्हणजे डायलॉग पण लिहिताना मी एकतर कोणाला स्क्रिप्ट देत नाही, कोणालाच देत नाही, म्हणजे तर त्या मुलांनाही देत नाही. मग तिकडे मी सांगतो ते बोलायचं, नॉर्मल बोलतात तसं बोला. काय असतं की नाहीतर ना तो सगळे लेखकाची वाक्य बोलल्यासारखे बोलतात. ह्यांना पण मी का देत नाही, कारण आपल्या नटांना एक स्क्रिप्ट दिलं ना की त्यांना वाटत असतं की they are the greatest actors, including me. म्हणजे असंही नाही की मी माझे हे म्हणत नाही, पण आपल्यालाही वाटत ना की आपण आपण आता हा रोल मी असा करेन ना, असं प्रत्येकाला वाटत असतं सबकॉन्शियसली कुठेतरी. आणि मग ते तयारी करून येतात आणि मग ते कदाचित माझ्या थिंकिंगच्या पलीकडे असेल ना, मग ते तोडणं खूप कठीण होतं, म्हणून मी स्क्रिप्ट देत नाही. तिकडे जागेवर आले की सकाळी हे घ्या बाबा तुमची वाक्य, तुम्ही चार टेक घ्या, मला हरकत नाही, पण मी वाक्य तुम्हाला देणार नाही आधी, कारण तुम्ही तयारी करून याल. ती मला नटाची तयारी नको असते, त्याची स्पॉन्टेनिटी, त्याचं नॅचरल हे बाहेर यावं म्हणून मी देत नाही. तसं मी ह्यांनाही देत नाही, मला तुम्ही टेक घ्या. आणि ते इतकं त्यांनी नॅचरली केलंय ना मुलांनी, तर कमाल आहे. म्हणजे मला भार्गवचं खरंच कमाल वाटते की भार्गवला एक्झॅक्टली माहिती असतं त्याला काय अपेक्षित आहे त्याकडनं, आणि तो रिॲक्ट होतो. म्हणजे भार्गवचं कसं, भार-, भार्गव त्या सिच्युएशनला रिॲक्ट होतो, खूप नॅचरल रिॲक्ट होतो. मला कधी कधी कंट्रोल करायला लागतं त्याचं, कारण कट माहिती नाही, मग तो आपला सुटतो, मग ते मला कडे अरे थांब बाबा कट कट. पण अं, आणि ही मुलगी तर गिफ्टेड आहे, ही चीज म्हणजे अं, खूप वर्षांनी आपण बालकलाकार असा बघतो ना, ज्याला बालकलाकार वाटतो तो, म्हणजे तो मी नाळमध्ये अजूनही मी I can't get over नाळ, म्हणजे त्या वयाच्या मुलीला कसं सांगितलं असेल, त्या डिरेक्टरचं खरंच कौतुक.
स- सुधाकरचं, त्यांनी कमाल काम करून घेतलेलं तिच्याकडे. आणि ते अं, कुठेतरी I thank him because तो नसता तर मलाही मिळाली नसती. तर ही मिळायला माझ्या कारणीभूत तो आहे. आणि या सिनेमाला पण मला मी ह्यांना का क्रेडिट देतो, कारण हे नसतं तर मी या सिनेमा लिहिला नसता, म्हणजे तो सुचला नसता. पण अं, हे खूप गोड पोर आहेत आणि अं, त्यांना काही स्पेशल ट्रीटमेंट दिली जात नाही. नॉर्मली लहान मुलांना ना सेटवर खूप स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते. We treat them like children, पण काही गरज नसते ना त्यांना. ए चॉकलेट घे रे, मग तीच अशी लाडावून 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 करतात, तसं नाही आहे. आणि ती she mix, ते both of them mix with anybody. म्हणजे माझ्या स्पॉट बॉय बरोबर पण ते तितकेच आपुलकीने असतात जेवढे ते हिरोवर आपुलकीने असतात. अं, काही काही सेटवर तुम्ही मुलं बघत ना तर त्यांचं ते पण असतं, ते असे हिरो बिरोशीच चांगले, बाकीच्यांची ते ट्रीटमेंट असतं. त्यामुळे ही children are very gifted.
मगाशी तुम्ही केबीसीच्या त्या मुलाचा उल्लेख केला, तर नेमकं त्या निमित्ताने त्या पालकत्व किंवा त्या पालकांना नेमकं काय सांगू इच्छिता की सबंध संपूर्ण?
पालक पण आहेत आणि खूप आहेत. आता ते कसं असतं ना, आपल्या इथे आपल्या इथे आपण लहानपणापासून अं, एखाद्या मुलामध्ये टॅलेंट असेल ना तर त्याचा बाजार मांडतो. अं, जे माझ्या पण बघण्यात आहेत ते मुलं अशी खूप टॅलेंटेड, पण मग तो खूप त्याला चांगले आहेत, अरे आला हा का, हे बोलून दाखव, ते बोलून दाखव. It is so irritating. तुम्ही त्या मुलाला तेव्हापासूनच दाखवता की I'm something different, something special, मी जे करतो ते काहीतरी वेगळं आहे. हा जो त्याच्या वयाच्या हा मुलगा प्रचंड हुशार असणार, प्रचंड हुशार असणार, तर त्याला लहानपणापासून आलं असेल नाही मला प्रश्न तो मला येतो उत्तर, तर हे कुठेतरी एनकरेज केलं गेलंय. कळलं? त्या मुलाचा दोष नाहीच आहे ना. बरोबर. मी तर बघतो की तो, तो ट्रोल केला जातोय. म्हटलं तुम्हाला तो पोर लहान मुलगा आहे, त्याला काय तुम्ही ट्रोल करताय? त्यांनी अमिताभ बच्चनचा अपमान केला, त्याला कुठे माहिती आहे? त्याला लहानपणापासूनच सांगितलं गेलं की अरे तो आपण हुशार म्हणतो नाही. मी तुला एक प्रश्न होतो, त्याची तीन मला प्रश्न विचार फक्त, तर ते अरे मग ते कोणातरी अरे सुना इसको देखो ऐसा आता है, असं करून केलं जातं. आपल्या इथे ती जे घाणेरडी सवय ना, आपण मुलाच्यात एक टॅलेंट असेल ना त्याची वाट लावतो, मग तो ॲरेगंट बनतो, तो पुढे. अशी उदाहरणं माझ्यासमोर आहेत आता काही, पण नाव घेत नाही, पण मला दिसतंय. बरं मी सांगतो त्याच्या आई वडिलांना, तुम्ही ह्याचं माकड करताय, माकड नका करू, त्याला पण ॲरेगन्स होतो आणि मग तुम्ही त्याचा तुम्हाला पुढे त्रास होईल.